सुंदर महिलांनी आता लोकेश दादा पाटील यांना विनंती करेन, महिलांनी आपण इथून मोकळा करायचा आहे. भगिनी इथे जमा झालेले आहेत.
स्पायडरमॅन को दिखा पहिला भाई. ते आम्ही याला उचलून आणले, कुठून आणले भाई? हा काय करतो?
त्याच शिवाजी महाराजांचं नाव घेऊन प्रेरणास्रोत, ऊर्जास्रोत बाहेर पडत आज हा मनोरा रस्त्याचं काम करतात. येस, कम ऑन विरारकर, टाळ्या होऊन जाऊ दे. येस.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत. बघू शकता, तुम्हाला कळलं असेल आपला हंडीचाच ब्लॉग आहे. सकाळपासून मला टाइम नाही भेटला, कारण हे सगळी तयारी करायची होती, हंडी वगैरे बांधायची होती. आता पण गेलेलो सगळे प्लेट वगैरे आणायला आणि आपली पोरं सगळे बसले आहेत. तर जागेवाल्याला आवाज देऊ सर्व आणि निघू.
पहिले ना लास्टला घेतात.
अष्टकदम अष्टकदम अष्टे कदम महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत न्यायालंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती महाराजांचा, राजा शिव छत्रपती महाराजांचा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती बोल बजरंग साईवाले महाराज की जय, दुधानी माते की जय, साईनाथ महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सियावर रामचंद्र की जय, हर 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 जो बोले सोनिया श्री रंगनाथ गोविंदा रे govinda शिवसाई मित्र मंडळाचा एकच राजा माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी, जय भवानी, जय श्रीराम, ओम नमः पार्वती पते.
महादेव.
बोला गणपती बाप्पा, महाराज की जय, जुदानी माते की जय, शिवसाई मित्र मंडळाचं एकच राजा.
साईनाथ महाराज की.
मित्रांनो, आताच आम्ही इथे जागेवर हंडी फोडली आहे. सगळे पोरं नाचतात बँजोवर. हे साईड रे. मुलीची इज्जत करा, यासाठी नाही की ती एक मुलगी आहे, परंतु हे साध्य करण्यासाठी की तुमचा सांभाळ एका चांगल्या आईने केला आहे. कडक बाय राहुल बाय. इथे सगळे आता नाश्ता करतात, कांदे पोहे. आम्हाला ऊन लागते म्हणून आम्ही आलो इथे वर खायला. प्रशांत मालोरे.
गणपती बाप्पा जय श्रीराम, ओम नमः पार्वती पते, हर हर
जय श्रीराम, हर हर महादेव. आम्ही आता विरार स्टेशनला आहे. इकडे खंडी आहे समोर, विरार स्टेशनच्या बाजूलाच आहे. तुम्हाला दाखवतो मी पुढे जाऊन. एक हात पथक ते थर लावतात, आता आम्ही आम्ही पण जाऊन लावू थर. बघा तुम्ही.
तो पण जमतात खालचे लगेच.
नाही रे, इथेच होतो आम्ही.
तर गाईस आम्ही एक आता विरारला देऊ देऊन आलो सलामी पाच थराची. आता माहिती नाही कुठे साईनाथला जायचंय काय, आता कुठे जायचं माहिती आहे का? काय ते आमची पहिली ट्रॉफी आजची. मित्रांनो हे बघा, हे जीवदानी मंदिर विरारचं आणि त्या समोरच हंडी आहे इकडे. हे दुसरं लोकेशन आहे आज आमचं विरारचं.
आता आहे, आई आहे, बहीण आहे, भाची आहे, आजी आहे, अनेक नातेने परिपक्व आहे. यासाठी नाही की ती एक मुलगी आहे, परंतु हे साध्य करण्यासाठी की तुमचा सांभाळ एका चांगल्या आईने केलेला आहे. आईवरून मला आठवलं, हे मी नक्की सांगेन पाटील साहेब आणि प्रियताई, आठवलं मला नक्की.
मित्रांनो आम्ही जिथे विरार स्टेशनला लावलेलं मागे तिथे पाच तर लावले, पण आता इथे किती लावणार आहे? सहा तर सहा लावणार आहे.
लेखनिक कृपया लोकेश दादा पाटील, लोकेश दादा पाटील कोणतं पथक आहे? आता सन्माननीय सगळे सजलेले व्यासपीठ सुंदर महिलांनाही आता लोकेश दादा पाटील यांना विनंती करेन, महिलांनाही आपण इथून मोकळा करायचं आहे. भगिनी इथे जमा झालेले आहेत, त्यांच्याही dahihandi ला आपण प्रथम प्राधान्य दिलं तर त्यांनाही एक आगळीक वेगळा आनंद निर्माण होईल. आणि महिलाही आपल्यापेक्षा पुरुषांपेक्षा तरुणांपेक्षा अग्रेसर आहेत ही भावना आमच्यामध्ये निर्माण नक्की होईल. आणि तुमचे रक्षक शिवसाई मित्र मंडळ जिजाईनगर एक दोन तीन चार आणि पाच
मित्रांनो, विरारला आमचा नारंगी पाड्याला एक तास वाया गेला. मग आता परत आम्ही आलो आरजेला. सा आदित्य भाई, आदित्य भाई, आम्ही आलो आरजेला. आता इकडे हाय पाच तर लावायचे तिथे आम्हाला.
सलामीसाठी सज्ज झालेला आहे govinda पथक, सज्ज झालेला आहे सलामीसाठी. नालासोपारा येथून आलेला आहे govinda पथक. सुंदर असं मनोरा govinda पथक उभं राहिलेलं आहे. सलामीसाठी सज्ज झालेले आहेत, सलामी देत आहे. सुंदर अशी सलामी. सुंदर ठीक आहे, ठीक आहे.
तर काय आम्ही आता आलो आहेत आमच्याच एरियात, मनवेलपाडा. मनवेल पाड्यामध्ये समोर थर लागले आहेत. आपलाच एरिया आहे. हा लावू ना, इथे बघू आम्ही सहा लावू, नंतर परत आमच्या जाग-, जागेवर जाऊन जेवू. हे स्पायडरमॅन को दिखा पहिला भाई. हे आम्ही यांना उचलून आणले, कुठून आणले?
त्यानंतर सुबक ट्रॉफी गणरायाच्या मूर्तीच्या.
काय ही ट्रॉफी बघा गणपती बाप्पाची, आम्हाला मनवेल पाड्यात भेटलेली. एक नंबर वाटते गायस बघा. मित्रांनो इथे आता सगळे जेवायला थांबले आहेत आपले पब्लिक. हा बघ कृष्णा. अरे बायल्या घेतलं, सगळ्यांना घेतलं बाय, नंतर बोलू नका. जातो डबा आण बाहेर. हा काय करतो मित्रांनो, ते तुम्हाला दाखवलं मी. सगळे जेवायला थांबलेत, पाच वाजून गेलेत, अजून आम्ही जेवलो नव्हतो. आता इथे थांबलोय. हे बघा ट्रॅ ट्रेन आहे तिकडे. विरार नालासोपाऱ्याच्या मध्ये थांबलोय जेवायला. तर जेवून आम्हाला परत जायचंय वसई. आता फक्त आम्ही विरार केलंय, जाताना नालासोपारा करू आणि पुढे वसई आणि परत रिटर्न. चार्जिंग पण नाही, फक्त वीस टक्के चार्जिंग आहे. फक्त आम्ही जे हंडी लावू तेच तुम्हाला दाखवू, कारण परत अजून काय जास्त दाखवायला गेलो मोबाईल बंद होईल माझा. त्यामुळे फक्त जे आम्ही थर लावू तेच दाखवू. आणि आता थोड्या वेळात जेवून निघू आम्ही.
हा ना भाई.
उपस्थित असाल तर रेडी ना आहेत आपण ready. Thank you so much. प्रेक्षक चला टाळ्या होऊ द्या, चांगला प्रयत्न दिसतोय. टाळ्यांचा आवाज पोहोचला पाहिजे प्रत्येकाच्या कानापर्यंत.
प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून या govinda पथकांचं जरा स्वागत करायचं आहे.
सहा थराची आपण अप्रतिम अशी सक्सेसफुल सलामी त्यांच्या माध्यमातून बघितली आहे.
सर्वांनी थोडा प्रतिसाद द्यायचा, टाळ्या वाजवायचे, थोडा हलक्या आवाजात. डीजे वाले दादा थोडासा माहोल, थोडा हलका आवाज, हलका हलका. खूप सुंदर. शिवसाई मित्रमंडळ पाच थर लावून झालेले आहेत, तर जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. शिवसाई मित्रमंडळ विजयनगर govinda पथक याच्यानंतरला तुम्ही थर लावायला सुरुवात करायची. शिवसाई मित्रमंडळ मंचाकडे.
आभार. या ठिकाणी मासिक मॅडम उपस्थित आहेत, त्यांचा सत्कार अंजना सावंत मॅडमला विनंती करतो. आपण मासिक मॅडम यांचा शाल आणि पुष्प देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. अंजना सावंत मॅडम, मासिक मॅडमचा आपण शाल आणि पुष्प देऊन सत्कार करायचा आहे. आपल्या समोर मनोरंजन आहे. govinda पथकाचं नाव काय? शिवशाही govinda पथक आपल्या समोर पाच थरांची सलामी देत आहे. शिवशाही govinda पथक जिजाईनगर. सुंदर मनोरंजनाचा प्रयत्न आहे. एक पाच थरांची सलामी दिली. धनुष्यबाणातून तीर काढून त्या छोट्याशा बालगोविंदाने सलामी दिले. सावकाश खाली उतरायचे, काळजी घ्या. मासक मॅडम यांच्या या ठिकाणी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन अंजना सावंत मॅडम यांच्या हस्ते.
यस, या ठिकाणी मनोहर रस्ता शिवाजी महाराजांचं नाम उल्लेख करून मित्रांनो, ज्या महापुरुषाने तुम्हाला मला सांगितलंय शून्यातून स्वराज्य कशा पद्धतीने उभं करा, की निश्चयाचा महामेरू, बहुजनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, असं मोजक्या शब्दामध्ये वर्णन करतात छत्रपती शिवाजी महाराजांचं. आणि तेच शिवाजी महाराजांचं नाव घेऊन प्रेरणास्रोत ऊर्जास्रोत बाहेर पडत आज हा मनोरा रचण्याचं काम करतात. येस, कम ऑन विरारकर, टाळ्या होऊन जाऊ दे. येस, जोरदार.
maharashtra माझा गर्जा, maharashtra माझा, जय जय maharashtra माझा, गर्जा maharashtra माझा.
शिवसाई मित्रमंडळ तीन तर लावून झालेले आहेत. तीन तर लावून झालेले आहेत. चार तर लावून झालेले आहेत. मला वाटतं सहा थरांची सलामी देण्याची तयारी आणि सहा थरांची यशस्वी सलामी देताना तिकडे मला वाटतं सात थर आहेत. सहा थर. सावकाश, सावकाश.